लई लई वाकडा मिशीचा आकडा, पाटलाचा नाद तुम्ही करू नका. धोतर घालून कोटवर टाकला, पाटलाच्या वाटेला जाऊ नका. डोक्यावर टोपीनी तोंडात पान, डोक्यावर टोपीनी तोंडात पान, पाटील गातो या गाणं. बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या या. लई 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 नोटी लई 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 नोटी लई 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 लई. हे इश्काच्या वाऱ्यात पाटील जोमात, इश्काच्या वाऱ्यात पाटील जोमात, अंगात सलगी भरली आता. काहूर दोघात भीतीच्या पल्ल्याड आटगळ दारात लावू आता. इश्काच्या वाऱ्यात पाटील जोमात, अंगात सलगी भरली आता. काहूर दोघात भीतीच्या पल्ल्याड आटगळ दारात लावू आता. अशी भिंगरी वाड्यात शिरली, अंगात घुमली, लाजेचा अवलय आणू नका. डोक्यावर टोपीनी तोंडात पान, डोक्यावर टोपीनी तोंडात पान, पाटील गातो या गाणं. बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या. लई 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 नोटी लई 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 नोटी लई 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 लई.
का हुआ? इंटरवल, इंटरवल घ्यायला पाहिजे ना. तुझ्या डोक्यावरची लाइटिंग खूप छान आहे. क्यूट आहे, क्यूट. माझ्यासाठी आणलाय का फुगा? हो, या ना स्टेजवर. बर, पब्लिक सेल्फी. चला, हात वर करा. उभं राहायचं नाहीये, उभं नाही राहायचंय. असा फिरवते कॅमेरा. ओके, व्हिडिओवर घेते, थांब. अंधारात कोणाचे चेहरे दिसत आहेत? अंधार. बर, ऋषी जोरावर कोणाकोणाला माहिती? ऋषी कोणाकोणाला?